नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला कारल्याची भाजी दाखवणार आहेत थोड्या वेगळ्या पद्धतीने आणि सर्वांना आवडेल अशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कारले घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते मी उभे कट करून घेणार आहेत. अशा प्रकारे कारले आपल्याला कट करून घ्यायचे आहे. जेवढे बारीक कट करता येईल तेवढे कट तुम्ही करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण हळद घालून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. अर्धा लिंबू किंवा एक पूर्ण लिंबू पिळला तरीही चालेल. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनटं आपल्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला तेल घालून ही कारले त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. आपण यामध्ये मीठ घातलेलं असल्याने कारल्याला मीठ हे पाणी हे छान सुटतं, त्यामुळे आपण मंद गॅसवर आपल्याला ही कारले शिजवून घ्यायची आहेत. वाफ भरण्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. आपले कारलेही 5 ते 7 मिनिटात छान शिजले जातात. त्यानंतर आपण काही कारली एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि भाजीला फोडणी करून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. मोहरी, जिरे तसेच ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. लसूण थोडा परतल्यानंतर आपण यामध्ये कारली घालून घेणार आहोत. आपला लसूण हा परतला गेला आहे. आता आपण ही कारली यामध्ये घालून घेत आहोत. त्यामध्ये आपल्याला लाल तिखट, धनाजिरा पावडर आणि कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, कारले आपल्याला हळद आणि मीठमध्ये आपण मुरत ठेवले होते, त्यामुळे मीठ हे तुमच्या अंदाजे घाला. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. लिंबाचा आंबटपणा आणि गूळ यामुळे कारल्याला एक आंबट गोड चव छान येते. गूळ हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घालणार आहोत. थोडासा दाण्याचा कूट हा जाडसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक करायचा नाहीये. मस्त कारल्यामध्ये हे आपण परतवून घेणार आहोत. 5 मिनिटं आपण वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व मसाले हे पूर्णपणे एकजीव होतील. आपली भाजी ही तयार झालेली आहे. ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. ज्यांना कारली आवडत नसेल तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. किती छान ते भाजी दिसत आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागणार ही माझी गॅरंटी आहे. अशा पद्धतीने तुम्ही कारले नक्की करून बघा. अशी भाजी आपल्याला टिफिनला द्यायलाही तयार होते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनही क्लिक करा.